पंचकल्याण महोत्सवात झालेल्या गर्दीत एका चोरीला गेल्याची घटना होती या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलिसांनी उत्कृष्ट तपास करत चार महिला आरोपींना अटक केली असून चोरी गेलेला सोन्याचा ऐवजही हस्तगत करण्यात आला ही घटना आठ मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास दुधगाव तालुका मिरज येथे घडली होती फिर्यादी शकुंतला शशिकांत पाटील या महोत्सवाच्या जेवण विभागात असताना गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील गंठण चोरलं होतं पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केला होता पोलीस अध्यक्षक संदीप घुगे उपविभागीय अधिकारी श्रीमती विमला एम तसेच दादासाहेब चुडाप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई केली पोलीस उपनिरीक्षक गौतम सोन कांबळे सहाय्यक पोलीस फौजदार मेघराज रुपणर पोलीस नाईक अभिजित पाटील बंडू पवार सचिन कोळी व महिला पोलीस अंमलदार मनीषा कोरे यांचा या कारवाईत महत्त्वाचा सहभाग होता गोपनीय माहितीच्या आधारे बुधगाव हायस्कूलजवळ संशयित महिला सोन्याचा दागिना विक्रीसाठी येणार असल्याचं समजताच पोलिसांनी सापळा रचत चार महिलांना ताब्यात घेतला चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे अटक करण्यात आलेल्या महिलांची नावं अशी आहेत सौ लक्ष्मी बाळू सकट राहणार राजेंद्रनगर कोल्हापूर सौ दीपाली किशोर काळे राहणार जयसिंगपूर कोल्हापूर सौ सोनू हरी काळे राहणार मिरज सांगली सौ शारदा बंटीनाथ हातळगे राहणार जयसिंगपूर कोल्हापूर सदर गुन्ह्यातील पुढील तपास सहाय्यक फौजदार मेघराज रुपणर करीत आहेत